नमस्कार. आता जानकी समोरच शरयू स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे विक्रांतला नको नको ते बोलत असते. विक्रांत मात्र सगळं निमूटपणे ऐकून घेत असतो. जानकी म्हणत असते, शरयूवंश, काय चाललंय तुमचं? तुम्ही अशा कधीपासून वागायला लागलात? त्यावर लगेचच आता शरयू म्हणत असते, वहिनी तू तर काही बोलूच नको, तुला आतल्या गोष्टी काही माहिती नाहीयेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट जानकी म्हणत असते, शरयूवंश तरीही तुम्ही तुमच्या नवऱ्याशी अशा पद्धतीने वागलेलं योग्य नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट जानकीला डावलून शरयू आपल्या सासरी आलेली असते आणि तिथे आता थेट शरयूची सासू म्हणत असते, अय शरयू, स्वतःला शहाणी समजू नकोस तू, आमच्या घराला वंशज देऊ शकत नाहीस, त्यामुळे मान खाली घालून राहायचं. जर मान उचकटून बोलायला लागलीस ना तर मात्र लक्षात ठेव, मी माझ्या पोराला सांगेन तुला डिवोर्स द्यायला. अशातच आता शरयू म्हणत असते, अरे वा, म्हणजे तुम्ही तर लय डबल घोट आहात. त्यावर लगेचच आता सासू म्हणत असते, म्हणजे? त्यावर शरयू म्हणत असते, दोष तुमच्या मुलामध्ये आहे आणि तुम्ही तुमच्या मुलाला मला डिवोर्स द्यायला सांगणार? अहो जर मी उद्या सगळीकडे ही बातमी पसरवली ना की दोष तुमच्या मुलात आहे तर तुमची नाचक्की होणार आहे, एवढं मात्र कायम लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता दारात आलेली जानकी म्हणत असते, शरयूवंश काय बोलताय तुमचं तुला कळतंय का? अहो जरा बोलताना विचार करा, काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीयेत, त्यामुळे तुम्ही शांत बसाल तेवढं चांगलं टिकाल. त्यावर आता शरयू म्हणत असते, जानकी वहिनी मी तुला आधीच सांगितलंय, काही गोष्टी तुलाही माहिती नाहीयेत. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, काय काय माहिती नाही मला? त्यावर शरयू म्हणत असते, जानकी वहिनी आम्हाला बाळ होत नाहीये, त्याचा प्रमुख दोष हा विक्रांतमध्ये आहे, माझ्यात नाहीये. त्यामुळे विक्रांतच्या आईंना समजवा माझ्याशी नीट वागायचं. त्यावर लगेचच आता विक्रांतच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि अशातच आता शरयू थेट बेडरूममध्ये गेलेली असते. समोरच असलेल्या विक्रांतला जानकी म्हणत असते, भाऊजी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मला माहिती आहे सत्य काय आहे ते. तुमचं मन खूप मोठं आहे, खरंच तुमच्यासारखा नवरा तुमच्यासारखा नवरा आमच्या शरयू वंशांना मिळालाय, खरंच तिचं खूप मोठं भाग्य आहे. तुम्ही तिच्यावर एवढं प्रेम करता म्हणूनच तर तुम्ही तिला बदनाम होण्यापासून वाचवताय हे माझ्या लक्षात येत आहे. पण जेव्हा तिच्या लक्षात येईल ना तेव्हा मात्र तिला कळून चुकेल की ती किती मोठी चूक करते. आणि अशातच आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, शरयूवंश काही केल्या बेडरूमच्या बाहेर येत नाहीये. त्यावर जानकी म्हणत असते, अहो शरयूवंश बाहेर या, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता शरयू आतून म्हणत असते, जानकी वहिनी तू जर फक्त आणि फक्त मला समजवण्याचा प्रयत्न करणार असशील ना तर लक्षात ठेव, मी समजणाऱ्यातली नाहीये. त्यावर आता जानकी म्हणत असते, अहो शरयूवंशू फक्त मला एकदा शेवटचं बोलायचं आहे, ते जर तुम्हाला पटलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला हवं तसं तुम्ही वागू शकता. त्यावर लगेचच आता शरयू बाहेर येते. ते म्हणत असते, बोल जानकी बहिणी, काय बोलायचंय तुला? आणि अशातच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, तुम्ही तुमच्या नवऱ्यावर किती प्रेम करता? त्यावर आता शरयू म्हणत असते, हा काय प्रश्न आहे? त्यावर जानकी म्हणत असते, उत्तर द्या ना. त्यावर आता शरयू म्हणत असते, खूप. आणि अशातच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, हो ना, मग तसंच तुमच्यावर तुमचा नवरा देखील खूप प्रेम करतो, म्हणूनच त्याने खूप मोठा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला अक्षरशः मी सलाम करते. त्यावर लगेचच आता शरयू म्हणत असते, कोणता निर्णय? आणि अशातच आता थेट जानकी म्हणत असते, खरं तर बाळ न होण्याचा दोष त्यांच्यामध्ये नाही तर तुमच्यामध्ये आहे. मी सुद्धा रिपोर्ट पाहिलेत आणि त्यांनी स्वतःहून तो दोष स्वतःवर घेतला का, तर तुमची बदनामी होऊ नये म्हणून. त्यावर लगेचच आता शरयू म्हणत असते, जानकी बहिणी उगाच खोटं नाटं माझ्यावर ढकलू नकोस, मीही रिपोर्ट पाहिलेत, ते दोष माझ्यात नाही त्यांच्यात आहे. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, शरयू बहिणू अहो असं काय करताय, रिपोर्ट मुद्दामच बदलले गेले होते, कारण तुम्हाला असं दिसलं पाहिजे की दोष त्यांच्यात आहे, नाहीतर तुम्ही खूप खचाल जर तुम्हाला कळलं की दोष तुमच्यात आहे. त्यामुळे त्यांनी आधीच रिपोर्ट बदलून घेतले होते, पण खरे रिपोर्ट मी पाहिलेत, दोष त्यांच्यात नाही तर दोष तुमच्यात आहे. त्यामुळे त्यांनी तुमच्यावर किती मोठं प्रेमाचं हे केलंय तो विचार करा, तुम्हाला बदनाम होण्यापासून वाचवलंय. हे जर आता त्यांच्या आईंना कळलं की दोष तुमच्यात आहे तर मात्र विचार करा, तुम्ही आत्तापर्यंत जे काही त्यांना बोललात त्याच्या विरोधात त्या तुम्हाला काय काय बोलू शकतात. पण त्यांनीही मूक घेऊन गप्प राहणं पसंत केलं, का तर त्यांच्या मुलाच्या बायकोची बदनामी होऊ नये म्हणून. त्यावर मात्र शरयू म्हणत असते, जानकी वहिनी खरंच हे खरं बोलतेस तू? त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, हो शरयू वंस, मी खरं बोलते, मी तुमच्यापासून काही लपवणार नाही हे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर शंभर टक्के विश्वास ठेवूच शकता. आता मात्र थेट जानकीला शरयू वंस म्हणत असते, काय करू मी आता, मी तर आता संपलेच. जर आता सासूबाईंना कळलं की दोष माझ्यात आहे तर त्या मला ॲक्सेप्टच करणार नाही आहेत, त्या थेट त्यांच्या मुलाचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावतील, मग मी काय करू, मला तर रस्त्यावर जावं लागेल. त्यावर आता मागून आलेला विक्रांत म्हणत असतो, नाही शरयू, असं काहीच होणार नाहीये, मी तुला कधीच अंतर देणार नाहीये, तू काळजी करू नको, दोष तुझ्यात आहे हे आपण कोणाला सांगायचं नाहीये. आता सांगून झालोय ना आपण की दोष माझ्यात आहे, मग हा विषय इथेच संपला असं आपण समजायचं. त्यावर लगेचच आता शरयूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि लगेचच जानकी ते पुसत म्हणत असते, शरयूवंश खरंच तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला असा नवरा भेटलाय जो तुमच्यावर मनापासून प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो.
आणि असा जोडीदार भेटायला भाग्य लागतं. तेव्हा लगेचच आता शरयू म्हणत असते, हो जानकी बहिणी, खरंच आज तू माझे डोळे उघडलेस, मानलं तुला. तू जर मला एवढ्या प्रेमाने समजावलं नसतंस ना, तर माझ्या मनात मात्र एकच कायम असतं की माझ्या नवऱ्याच्याच मध्ये दोष आहे आणि मी आई होऊ शकत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे जानकीला एक फोन आलेला असतो. जानकी लगेच तो फोन उचलते. सांकेतिक भाषेमध्ये समोरून आता सुमित्रा काहीतरी बोलत असते. त्यावर आता जानकी ही सुमित्राला सांकेतिक भाषेमध्ये काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करते आणि अशातच आता जानकीला बोलून सुमित्रा म्हणत असते, जानकी खरंच मला वाटलं होतं तूच तिथे जाऊन सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतेस आणि तू ते केलंस. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, अहो आई कशाला काळजी करताय, शरयू वंश काही वेगळ्या नाहीयेत, आपल्याच कुटुंबाचा भाग आहेत आणि त्यांना मी कधीच एकटं सोडू शकत नाही. जे आपले आहेत ते आपले आहेत. त्यावर लगेचच आता सुमित्रा म्हणत असते, खरंच माझंही भाग्यच आहे, माझ्या या घराला खरी लक्ष्मी तूच लाभली आहेस. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता थेट ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेश म्हणत असतो, आई म्हणजे जानकी तिकडे गेली आहे शरूकडे? त्यावर लगेचच आता सुमित्रा म्हणत असते, हो. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, तिला मला आत्ताच्या आत्ता फोन करायला सांग, मला त्याशी महत्वाचं बोलायचं आहे. अशातच आता सुमित्रा हो म्हणते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच जानकीने शरयूला सांगून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.